थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होणार आहे आणि उद्धव ठाकरे प्रचारासाठी नांदेड दौऱ्यावर आहेत. उमेदवार वसंत चव्हाण यांच्यासोबत पत्रकार परिषद ते घेतील. ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तर आज उद्धव ठाकरे हे नांदेड दौऱ्यावर आहेत आणि त्याच दरम्यान त्यांची ही पत्रकार परिषद पार पडणार आहे आणि उमेदवार वसंत चव्हाण यांच्यासोबत पत्रकार परिषद उद्धव ठाकरे घेतील आणि या पत्रकार परिषदेमधून उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंची ही पत्रकार परिषद सुरू सुरू होणार आहे. उद्धव ठाकरे नेमकं काय बोलण्याची शक्यता आहे?
गौरी, आपण पाहिलं असेल गेल्या तीन दिवसापासून उद्धव ठाकरे हे विदर्भ आणि मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. लोकसभा मतदारसंघातील आपण पाहिलं असेल तर बुलढाणा असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, त्यानंतर आता हिंगोली. आज दुपारी हिंगोली लोकसभा मतदारसंघात त्यांची सभा आहे. मात्र त्यापूर्वी आज सकाळी ते पत्रकार परिषद घेत आहेत. ते तिथे नांदेड येथील हॉटेल तलाव या या हॉटेलमध्ये ते राहत आहेत, तिथेच त्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेत नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार, काँग्रेस पक्षाचे ते उमेदवार आहेत वसंतराव चव्हाण, हे देखील उपस्थित राहणार आहे.
हम्म
खरं तर नांदेड इथे उद्धव ठाकरे यांनी सभा घ्यावी अशी मागणी केली जात होती, मात्र वेळेच्या अभावी उद्धव ठाकरेंची ही सभा होणे शक्य नसल्यामुळे खरं तर ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे आणि वसंतराव चव्हाण आणि उद्धव ठाकरे हे दो, दोन्ही नेते या पत्रकार परिषदेला उपस्थित असतील.
हम्म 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 नक्कीच चेतन. चेतन, नेमकी कधी या पत्रकार परिषदेला सुरुवात होणार आहे?
गौरी, अवघ्या काही मिनिटातच या पत्रकार परिषदेला सुरुवात होईल.
हम्म हम्म हम्म
उद्धव ठाकरे हे या हॉटेललाच राहत असल्याने आता थोड्याच वेळात ते इकडे दाखल होतील आणि या पत्रकार परिषदेला सुरुवात होईल.
हम्म
मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नांदेडमध्ये महाविकास आघाडीच्या सभा सुरू आहेत, मात्र मात्र उद्धव ठाकरे यांच्या सभेची जोरदार मागणी नांदेडकरांकडनं होत होती, मात्र वेळ वेळ नसल्या कारणाने उद्धव ठाकरे यांनी हिंगोली इकडची सभा घेतली आहे. कारण का दुसऱ्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी होतं आणि त्यापूर्वी म्हणजे आज संध्याकाळी चार वाजता सर्व प्रचार सभा असतील किंवा रॅल्या असतील या थांबवण्यात येणार आहेत. त्यामुळेच खरं तर उद्धव ठाकरे यांनी फक्त हिंगोलीची सभा ठेवली आहे आणि त्यामुळे.
नक्कीच चेतन, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.